नमस्कार सर्व लाडक्या बहिणींना. लाडक्या बहिणी जर नोव्हेंबर महिन्याचा हप्ता आला नसेल, जर तुम्हाला नोव्हेंबर महिन्याचा हप्ता आला नसेल तर तो का आला नाही, त्याच्या मागचं कारण काय आहे जाणून घेऊया. तर तुम्ही अशा आहेत का तुम्हाला नोव्हेंबर महिन्यात हप्ता आला नाही? अशा बऱ्याचशा लाडक्या बहिणी आहेत ज्यांना नोव्हेंबर महिन्याचा हप्ता आला नाही. जाणून घेऊया की तुमचा हप्ता जो नोव्हेंबर महिन्याचा आहे का आला नाही, तर त्याच्या मागचं काय कारण असू शकतं. तर पहिलं कारण आहे त्याच्या मागं, एकाच कुटुंबातील दोनपेक्षा जर जास्त लाभार्थी या लाडक्या बहीण योजनेचा जर लाभ घेत असाल तर त्याच्यामुळे सुद्धा तुमचा हप्ता आला नसेल नोव्हेंबर महिन्याचा. दुसरं कारण आहे त्याच्यामध्ये बघा, वय 21 पेक्षा तुमचं जर कमी असेल किंवा 65 वर्षापेक्षा जर जास्त असेल त्याच्यामुळे सुद्धा तुमच्या जो नोव्हेंबर महिन्याचा हप्ता आहे तो आला नसेल. तिसरं कारण आहे याच्यामध्ये बघा, तुमचे जर सरकारी नोकरदार महिला असेल, जर महिला सरकारी नोकरी करत असेल त्याच्यामुळे सुद्धा नोव्हेंबर महिन्याचा त्यांच्या खात्यामध्ये हप्ता आला नसेल. आपण बघितलं भरपूर साऱ्या सरकारी, राज्य शासन, केंद्र शासन यांच्यामध्ये काम करणाऱ्या महिलांनी सुद्धा याच्यामध्ये लाडक्या बहिणीचा फॉर्म भरलेला होता, पण त्या आता नोव्हेंबर महिन्याचा हप्ता सरकारी जर तुम्ही काम करत असाल तर त्याच्यामुळे सुद्धा आला नसेल. त्याच्यानंतर चौथं कारण आहे पुरुषाच्या नावावर अर्ज असणे. भरपूर साऱ्या पुरुषांनी अर्ज केलेले होते, आपण पेपरात सुद्धा न्यूज बघितले, लाडक्या बहीण योजनेचा भरपूर साऱ्या पुरुषांनी सुद्धा फायदा घेतला. तर पुरुषाचा जर अर्ज असेल त्याच्यामुळे सुद्धा त्यांना नोव्हेंबर महिन्याचा हप्ता आला नसेल. चारचाकी वाहन धारक महिला, जर महिलाच्या नावावर चारचाकी वाहन असेल, ज्या महिलांच्या नावावर फोर व्हीलर आहे तर त्याच्यामुळे सुद्धा नोव्हेंबर महिन्याचा हप्ता त्यांना आला नसेल. त्याच्यानंतर सहावं आहे, केंद्र किंवा राज्य सरकारच्या इतर वैयक्तिक लाभ योजनेचा लाभ घेत असाल, केंद्र शासनाचा किंवा राज्य शासनाच्या कुठल्याही दुसऱ्या योजनेचा जर तुम्हाला लाभ भेटत असेल त्याच्यामुळे सुद्धा तुम्हाला नोव्हेंबर महिन्याचा हप्ता आला नसेल. आणि सातवं कारण आहे eKYC पूर्ण न केल्यामुळे तुम्हाला नोव्हेंबर महिन्याचा हप्ता आला नसेल. जर तुमची eKYC चुकीची झाली असेल किंवा तुमची eKYC राहिलेली असेल, eKYC तुमची पूर्ण न झाल्यामुळं तुमच्या खात्यामध्ये हा हप्ता आला नाही. तर हे जे 7 कारण आहे मी तुम्हाला सांगितले, याच्यापैकी बघा तुम्ही कोणत्या कारणामध्ये बसताय आणि त्याच्यामुळे तुम्हाला नोव्हेंबर महिन्याचा हप्ता आला नाही. या नोव्हेंबर महिन्याच्या हप्त्यासाठी अजून पडताळणी सुरू आहे लाडक्या बहिणीची. जर तुम्ही या नियमामध्ये बसत असाल, जर तुम्ही पात्र असाल तर नक्की तुम्हाला नोव्हेंबर महिन्याचा हप्ता येईल. पण जर तुम्ही या नियमामध्ये बसत असाल तर तुम्हाला तुमच्या नोव्हेंबर महिन्याचे हप्ते येणार नाही. जर तुम्ही त्यांनी सांगितलेल्या नियमामध्ये बसत असाल, तुम्ही जर पात्र ठरला तर त्याच्या अजून छाननी तपासणी सुरू आहे. जर तुम्ही त्या नियमामध्ये बसत असाल तर नक्कीच तुम्हाला हप्ता येईल नोव्हेंबर महिन्याचा आणि पुढीलही हप्ते येईल. पण जर तुम्ही त्यांच्या पात्र यादीमध्ये बसले नाही तर तुम्हाला पुढचे हप्ते आणि नोव्हेंबरचा हप्ते सगळे हप्ते बंद होईल. अशाच नवनवीन अपडेटसाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तुमच्या मनामध्ये काही प्रश्न असेल तर कमेंट नक्की करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.